जळगाव जिल्ह्यात अपघातांची मालिका सुरूच असून अपघातात अनेक निष्पाप प्रवाशांना आपला जीव गमावा लागत आहे. अशीच एक घटना जळगाव चोपडा मार्गावर विदगाव जवळ असलेल्या तापी नदीच्या पुलावर रात्री घडली. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने कारला दिलेल्या धडकेत आई आणि मोठ्या मुलाचा मृत्यू झाला, तर वडील आणि धाकटा मुलगा गंभीर जखमी आहेत. जळगाव चोपडा महामार्गावर विदगाव जवळील तापी नदीच्या पुलावर रविवारी उशिरा रात्री अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने चार चाकी वाहनात जबर धडक दिली. या भीषण अपघातात कार पुलाचे कथडे तोडून सरळ तापी नदीपात्रात कोसळली. यामध्ये आई आणि मोठा मुलगा जागीच ठार झाले, तर वडील आणि लहान मुलगा गंभीर जखमी आहेत. जळगावकडून चोपड्याकडे जाणाऱ्या वाळूने भरलेला डंपर पुलावरून येणाऱ्या चार चाकीवर आदळून रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास हा अपघात घडला. ही धडक इतकी भीषण होती की कार थेट पुलाखाली नदीपात्रात कोसळली. या अपघातात अंदाजे पस्तीस वर्षे मीनाक्षी निलेश चौधरी आणि सात वर्षे पार्थ निलेश चौधरी यांचा जागीच मृत्यू झाला. मीनाक्षी चौधरी प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या, तर त्यांचे पती निलेश चौधरी शाळेत शिक्षक आहेत. वडील निलेश चौधरी आणि धाकटा मुलगा ध्रुव चौधरी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जळगावातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत आणि जखमी सर्वजण जळगाव शहरातील विठ्ठलनगर येथील रहिवासी आहेत. या अपघातामुळे चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. धडक झाल्यानंतर डंपर रस्त्यावर आडवा झाल्याने जळगाव चोपडा मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. काही तास वाहतूक इतर मार्गाने वळवण्यात आली. अपघाताची माहिती मिळताच विदगाव परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केले. नागरिकांच्या तत्परतेमुळे दोघा जखमींना वाहनातून बाहेर काढून वेळेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे त्यांचे प्राण वाचल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना जळगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत घडली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. अवैध वाळू वाहतुकीमुळे रस्त्यावर अपघातांचा धोका वाढल्याने स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.